हे गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत असणार आहेत. आणि आजपासून दिवाळी स्टार्ट झालेली आहे, तर मी आज ब्लॉग चालू केलेला आहे. तर आजचा दिवस कसा काय जातो ते तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि पूर्ण ब्लॉग बघा. तर पूर्ण दिवसामध्ये काय होणार आहे मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. तर गाईज, आज वसुबारस आणि आता मी रांगोळी काढणार आहो त्याचीच. तर चला, वसुबारसची रांगोळी काढूया आपण. तुम्हाला पण दाखवतो. दरवाजाच्या समोरच रांगोळी काढणार आहोत आणि रांगोळीचा रास कलर आणला ना आम्ही. बघा, चला आपण कुठं करायची, कुठं करायची, चालेल. तर गाईज, आपल्याला ही वाली रांगोळी काढायची आहे. तर बघू सेम टू सेम मी करताव का नाही. मी काही रांगोळी आर्टिस्ट नाही हो, मी बऱ्यापैकी करले, कोणी नावं ठेवू नका. तर गाईज, आता संध्याकाळचे 4:30 वाजलेत आणि मी आता कपडे शिवायला बसले. आणि सिरियसली माझं खूप म्हणजे खूप मूड ऑफ आहे, कारण की जी मी मांजर आणली होती तर मी तिला माझ्या फ्रेंडला देऊन टाकली. माझी एक फ्रेंड आहे तिला, कारण की विषय असा होतो आहे का आता ऑर्डरीचा सीझन पण चालू आहे, त्याच्यामध्ये तिच्यावर लक्ष पण नाही द्यायला भेटत. मग तिला काय लागतं काय नाही टायमावर ते पण नाही समजत. आणि मला या कामामुळे तिच्याकडे खरंच लक्ष द्यायला भेटलं नाही आणि खूप खूप म्हणजे खूप वाईट वाटलं. तिला आणून 3च दिवस झाले आणि मला तिची इतकी सवय झाली ना, तर खूप मी रडली. सो मी ब्लॉगमध्ये नाही दाखवू शकले, कारण की मी अजून इमोशनल झाली असती जर परत कधी ब्लॉग मी स्वतः बघेन. म्हणजे बघा ना कसं असते, एखाद्याची सवय लागली ना तर ती सुटायला खूप वेळ लागतो. आणि या 5 दिवसामध्येच मला त्या मांजरीची एवढी सवय लागली ना की मला अजिबात सहन नाही झालं. तर काय नाही, राहू दे आता. मला तर असं वाटते माझे नशिबानच नव्हता तिच्या जोडीला रावाचा, पण ती आता माझ्या मैत्रिणीकडे पण सेफ राहील, कारण की विषय असा आहे
का ती तिच्याकडे ऑलरेडी अजून 2 मांजरी आहेत आणि ती खूप छान तिचं ध्यान ठेवेल एवढा मला माहिती आहे. सो ठीक आहे, आता मला पण काम आहेत आणि याच्या पुढे कधीच कुठला पेट मी पाळणार नाही, मला नाही सहन होत. ठीक आहे, आता काय करणार. मी जास्त व्हिडिओजमध्ये पण नाही दाखवलं तिला. आता किती माझ्या एकाच ब्लॉगमध्ये, मिनी ब्लॉगमध्ये, कारण की आणूनच तिला 3-4 दिवस झाले. आणलेली ती कधी सोमवारी आणि आजचा शुक्रवारी. 2 दिवस तर दादाकडे होती ती, आमच्या घरी पण नव्हती. कालच आमच्या घरी वस्तीला होती फक्त. सकाळी आणायची मला की रात्री दादाकडे न्यायची, असंच व्हायचं. मेन गोष्ट म्हणजे पप्पांना पण आवडत नाही कॅट डॉग, पण जाऊ दे आता काय करणार. आता स्वतः खूप रडणं तर मी खूप कंट्रोल केलं आहे आता. ती जसं मी तिची स्टोरी आता मी इन्स्टा टाकली, जसं मी तिचा फोटो बघते ना तसं मला खूप वाईट वाटते. आता तिला, ती तर आता छोटी आहे, अजून एक महिन्याचा पिल्लू येतो, तिला तर तेवढं काही समजत नसेल, पण मला खूप वाईट वाटलं तिच्याबद्दल.
आणि जे हे काय बोलतात, जे लोक लहानाचं मोठं करतात मांजरीचे किंवा कुत्र्याच्या पिल्लूला आणि त्याला अचानक काय झालं तर त्यांच्यावर काय बीतत असेल ते मला आज समजलं. मी व्हिडिओज वगैरेमध्ये बघते तर. आणि मला खरंच नाही, आता मला ना तिची खरंच खूप आठवण येते, मला नाही करमत तिची, कारण इथेच माझ्यासमोर खेळत होती 2 दिवसा अगोदर. आणि काल विषय असा झाला की ती खूपच मस्ती करत होती, तर मी थोडासा एक फटका मारला तिच्या. तर आज मला ते आठवते की मी तिच्या फटका नसता मारला तर बरं झालं असतं, कारण की आज ती गेली आणि काही तिच्या आठवणी ठेवून गेली माझ्याकडे. ठीक आहे, कधी मला आठवण आली तर मी तिला बघायला जाणार किंवा माझी जी फ्रेंड आहे तिला व्हिडिओ कॉल करणार आणि सांगणार का तिला दाखव म्हणून. एवढंच बोलायचं होतं म्हणून काय मी मगाचपासून ब्लॉग शूट केला नाही, जेवलीसुद्धा नाही मी अजून. जेव्हा रांगोळी काढली तेव्हापासून काही ब्लॉगच नाही शूट केलं, त्याचं कारण तर मेन हाच आहे.
मी ते फोटो लावते लास्ट. हा माझा तिच्यासोबतचा फोटो होता, आजच काढला मी. ठीक, खाली ऑर्डरचेच कपडे चालू आहेत. हे बघा, 2 कंप्लीट झालेले आहेत, अजून 3 बाकी आहेत. ते ब्लाऊज वगैरे स्टिच करून ठेवलेले आहेत. तर आशूचे आणि माझे सुद्धा 2 कपडे बाकी आहेत. आशूचा आत्ताच कुर्ता शिवला, ती गेली खाली. आणि हा मी कधीच स्टिच केलेला होता, पण इथे मी हा टांगून ठेवला आहे, कारण तो आता मला होत नाही म्हणून. ठीक आहे, चला पुढे तरी ब्लॉगमध्ये बघा. आज जाणार होतो आम्ही फटाके आणायला, पण काही माझी इच्छाच नाही राहिली. तर बघू, आशूला बोलले मी उद्या नाही तर परवा जाऊ, कारण की आजपासून दिवाळी स्टार्ट झालेली आहे, अजून आम्ही फटाके नाही आणले. ठीक आहे, तर गाईज आता जस्ट खाली उतरले मी. आता 6:30 झालेत. कपडे शिवत होती आणि मिठाई आलेली आहे. दिवाळी झाली आहे ना चालू, आता मिठाईच्या पेट्या फक्त तुम्ही ब्लॉगमध्ये बघत राहा कशा चालू होतात. तर गुड मॉर्निंग गाईज, आज दिवाळीचा दुसरा दिवस आहे आणि माझ्या ब्लॉगचा पण. तर काल मी थोडाफार ब्लॉग शूट केला, तर विचार केला याच्यामध्ये जेवढा ॲड होईल तेवढा करते. तर बघा तुम्ही ब्लॉगमध्ये पुढे कंटिन्यू. तुम्हाला मी बोललेलो ना, आता ही कालची पेटी होती, आता झाली ती रिकामी अर्धी आणि ही आज आले. तरी पप्पाने 2-3 खाल्लं त्यांना, म्हणून मी हे इकडं रचून ठेवलं.
कोलबी आणि वावीचा बगर.
क
कोलबी आणि वावीचा बगर.
कवी
मच्छी, वावीचा बगर आणि कोलबी.
तर गाईज आम्हाला जाम कंटाळा आले म्हणून आता आम्ही रील शूट करतो. बघा हिच्या फोनमध्ये खिडकीमध्ये फोन ठेवले, तर आम्ही रील कशी शूट करतो ते तुम्हाला दाखवतो. ठीक आहे.
अरे
टेक दुसरा, आता दुसऱ्यांदा आम्ही शूट करतो. मग आम्हाला पहिल्यांदा काही झालं त्यांचा.
ए बघ बाबा, हे बघ, हे पोरी आहे लई घाई. तुला वाटत नाही अरे काही नाही, प्रॅक्टिसचा काही पत्ता नाही. हे बघ. नाही नाही, सॉरी. अरे आई माझी बोलते लग्न आला दोन. घे चल, टेक नंबर 3. मी चुकलो, मला वाटलं असं करायचं, सॉरी. टेक 4. आता चौथा ऐसा ना, ऐसा ना.
आता मी बसते जेवायला, परत मला कपडे शिवायला जावं लागेल म्हणून. वरती आले मी कपडे स्टिच करायला आणि ह्याचा कपड्याचा पुढचा पार्ट पूर्ण झालेला आहे आणि याला पूर्ण फुल घेरला मी लेस लावून घेतली आहे आणि वर्कवाली लेस आहे, तर याच्यावर 2 सुया तुटल्या माझ्या. आता मी ओढणीला लेस बसवून घेतली हे बघा. तर गाईज फायनली फटाके आणलेले आहेत, तर मी तुम्हाला पूर्ण फटाके दाखवते, चला. तर तुम्ही गाईज बघू शकता एवढे सारे फटाके आणलेत आणि जरी आम्हाला कमी वाटले तर आम्ही अजून आणू. सध्या आवरेच आणले कारण आम्ही जास्त वाजवीत नाही. संध्याकाळचे 6 वाजले आणि ह्यो पाऊस बघा. इगं मग दिवाळी कशी करायची ना. आता मी बसले कपडे शिवायला, जर लाईट गेली तर माझी गौरी पंचायत होईल. काय बोलायचं आता.